नानावली येथील प्रज्ञानगर भागात तीन चारचाकी वाहनांसह दोन रिक्षांची अशा पाच वाहनांची तोडफोड करण्यात आल्याचा प्रकार घडला आणि यातील तिघा संशयितांना भद्रकाली गुन्हे शोध पथकाने ताब्यात घेतलं. दोघे अद्याप फरार आहेत. ताब्यात घेण्यात आलेल्या तिघा संशयितांची जुने नाशिक परिसरातून धिंड काढण्यात आली. संशयित गणेश गजानन हिरवळकर, वय वर्ष 24, राहणार प्रज्ञानगर, प्रतीक्षा सोसायटी, नानावली. रोहन प्रकाश चौधरी, वय वर्ष 26, राहणार कोळीवाडा. प्रतीक उर्फ ऋषिकेश दिलीप जावळे, वय वर्ष 24, राहणार कोळीवाडा यांच्यासह त्यांचे अन्य दोघे साथीदार अशा पाच जणांनी नानावली प्रज्ञानगर येथे रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या वाहनांची तोडफोड करण्यात आली. कोयते आणि अन्य शस्त्र तसेच दगडांनी वाहनांवर आणि घरांवर दगडफेक करत दहशत पसरवली आणि यात पाचही वाहनांचे नुकसान होऊन परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. वारंवार संशयितांकडून दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला जात होता. वाहन तोडफोडीच्या घटनेनं वाढत्या गुन्हेगारीचा प्रत्यय आला. भद्रकाली गुन्हे शोध पथकाने तिघा संशयितांना ताब्यात घेत त्यांची कसून चौकशी केली. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. ताब्यात घेण्यात आलेल्या तिघांपैकी दोन संशयित सराईत असल्याचं चौकशीत उघड झालं आहे. परिसरातील नागरिकांमध्ये निर्माण झालेली भीती कमी करण्यासाठी भद्रकाली पोलिसांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश चौधरी यांच्या मार्गदर्शनात तिघांची संशयितांची जुने नाशिक परिसरातून धिंड काढण्यात आली. नागरिकांना कुठल्याही प्रकारची भीती बाळगू नये असं पोलिसांकडून आवाहन करण्यात आलं. बघ्यांनी संशयितांना पाहण्यासाठी गर्दी केली होती. NCN न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.